शिवाजी पार्क येथील पुतळ्यावर मासाहेबांच्या तुम्ही अज्ञातानं रंग फेकलेला आहे, त्यावरून शिवसैनिक देखील आक्रमक होते.
नाही, मला वाटतं हा मूर्खपणाचा कळस आहे. त्याचं कारण असं की कोणाच्या श्रद्धेला, भावनेला कोणी कुठला हात घालण्याचा प्रश्न येत नाही. कारण सन्माननीय मासाहेबांच्या बद्दल या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा सन्मान आहे आणि अशा वेळेला हे जर जाणून बुजून कोणी कृत्य केलं असेल तर मला वाटतं मुंबईच्या पोलिसांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे, त्यांना त्याचा छडा लावायला वेळ लागणार नाही, तात्काळ तो छडा लागला जाईल आणि त्याच्यावरती अशी काही कलमं लावली गेली पाहिजे. कारण हा मासाहेबांच्या पुरता विषय मर्यादित नाही. काही ठिकाणी छत्रपतीचा पुतळा असतो, काही ठिकाणी आमची जे आदर्शस्थान आहेत त्या आदर्शस्थानांच्या बाबतीमध्ये पण काही वेळेला अशा घटना घडल्या जातात. काही घटना मुद्दाम घडवल्या जातात जेणेकरून वातावरण खराब व्हावं, कायदा सुव्यवस्था खराब व्हावी, एखाद्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण व्हाव्या, अशा प्रकारच्या वातावरणामध्ये वातावरण केलं जातं. आणि निवडणुका आता तोंडावर असताना अशा प्रकारचं वातावरण जर हे करणारी काही लोक असतील तर त्यांच्यावरती ताबडतोब सक्त कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतं.